मोखाडा तालुक्यात आम्ही गेल्या सात वर्षापासून आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती म्हणून तालुक्यातील सर्व आश्रमशाळा, हायस्कूल यातील दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असतो. आज सत्कार करताना देण्यात येणारे प्रमाणपत्र अनेकांच्या घरात मला पाहावयास मिळतात. याशिवाय जेव्हा आम्ही एखाद्या गावात जातो त्यावेळी ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला ती अनेक मुले भेटतात, आदराने जवळ येतात आणि सांगतात की तुम्ही आमच्या गुरु समान आहात, तुम्ही आमचे आदर्श आहात. असं जेव्हा विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येते तेव्हा हीच माझ्या कामाची पोचपावती असल्याचे बघून मला समाधान मिळते. याशिवाय सामाजिक काम करण्याचे बळ मिळते. यामुळे फक्त विद्यार्थीच नाही तर पोलीस भरती झालेले, होमगार्ड, सेटनेट परीक्षेत उत्तीर्ण झालेले सर्वसामान्य शेतकरी यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो. याशिवाय मोखाड्यात शिक्षक दिनी एकही कार्यक्रम झाला नाही, मात्र आम्ही चांगल्या शिक्षकांचा सन्मान करून तो दिन साजरा केला. यामुळे काम करणाऱ्या प्रत्येकाला बळ मिळावे यासाठी ही संघर्ष समिती काम करीत असल्याचे प्रतिपादन माजी सभापती प्रदीप वाघ यांनी केले. रयत शिक्षण संस्थेच्या वाशाळा हायस्कूल या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून ग्रामस्थ जयपाल पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की अभ्यास करा, या दिवसात काम कराल, कष्ट घ्याल तर भविष्यात राजासारखं जीवन जगाल, असं त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी पत्रकार हनीफ शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी दशेत अभ्यासाकडे लक्ष देणे अतिशय गरजेचे आहे, कारण की भविष्यात हाच अभ्यास, ही सवय आपल्याला मोठे बनवते. याशिवाय आज आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांसाठी जगणे गरजेचे आहे. यामुळे कुठल्याही व्यसनाधीनतेकडे न वळता केवळ अभ्यास करायला हवा, त्यातूनच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते नितेश गोंदके, किशोर भवारी उपस्थित होते. तर शाळेचे मुख्याध्यापक पाडवी सर यांनी सुंदर अशी प्रस्तावना करीत आतापर्यंतच्या शाळेच्या एकूणच कामकाजाचा लेखाजोखा मांडला. यावेळी मयूर भवारी, भूषण जाधव आणि अनुराधा झोंबाड या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.